आणि प्रत्यक्ष भगवान परमात्म्याची मूर्ती पाहिली. पण हरपालांनी काय केलं माहितीये का? हरपाल उठला, ज्ञानोबरांच्या चरणावर नतमस्तक झाला, नामदेव महाराजांच्या चरणावर नतमस्तक झाला आणि भगवान परमात्म्याच्या पाया पडा. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोड विठाला. संत दर्शनातला लाभ काय प्राप्त होतो? काही महाराज पुरावा आहे का? सांगता येईल आपल्याला पुरावा. खानदेशच्या जंगलामध्ये हरपाल नावाचा एक दरोडेखोर होता. फार मजेशीर होता महाराज. त्या काळामध्ये नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रा करता करता त्या जंगलातून चाललेले आहेत. तीर्थावळीच्या प्रकरणामध्ये हे सगळं पाहायला मिळतं. ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराजांनी कुठे कुठे प्रवास केला. तो त्या खानदेशवाड्याचा असणाऱ्या त्या जंगलामध्ये हरपाल नावाचा एक दरोडेखोर त्या जंगलामधून जाणाऱ्या येणाऱ्या सावकारांना तो लुटायचं काम करायचा. पण त्याचे नियम फार मजेशीर होते महाराज. एखादा सावकार जर आला, त्या सावकाराला विचारायचा तो, तुम्हाला पंढरपूर माहिती का? पंढरपूर जर नाही म्हटलं का दोन गुद्दे लावायचा महाराज. पंढरपूर माहिती का? पांडुरंग माहिती का? पांडुरंग जर नाही म्हटलं का दोन फटके लावायचा महाराज. आणि जर ती व्यक्ती म्हटली माहीत आहे तर आपल्या जवळच त्याला द्यायचा आणि वाट लावायचा. आहे की नाही मजेशीर? आताच्या काळात तो पाहिजे होता महाराज. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला.
हो, तो हरपाल एका दगडावरती कुऱ्हाड घेऊन उभा राहायचा, जाणाऱ्या येणाऱ्यांना लुटायचा, विचारायचा. मात्र नियम ठरलेले असायचे. पहिला तो विचारायचा, तुम्हाला पांडुरंग माहिती आहे का? पंढरपूर माहिती आहे का? हो म्हटल्यानंतर ते आपल्या जवळचं त्याला द्यायचा आणि वाट लावायचा. नाही म्हटलं का त्याच्याकडे जेवढं आहे तेवढं काढून घ्यायचा आणि त्यांना पुढे काढून द्यायचा. एक दिवस संत ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज त्या जंगलातून रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे भजन करून तीर्थयात्रा करता करता चाललेले आहेत. हा रामकृष्ण हरीचा आवाज ते असणाऱ्या हरपालाच्या कानावर पडला आणि कोणीतरी संत येतोय, कोणीतरी महात्मा येतोय. हातातली कुऱ्हाड बाजूला टाकली आणि दगडाच्या खाली येऊन उभा राहिला, शिळेच्या खाली. नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज रामकृष्ण हरी भजन करत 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 समोर आले. समोर जसे आले, हरपाल त्यांच्या चरणावर नतमस्तक झाला. पंढरीचा पांडुरंग भगवान परमात्मा अद्वैत चैतन्याच्या गोष्टी ज्ञानेश्वर महाराजांशी स्वतः बोलतात आणि पंढरीचा पांडुरंग भगवान परमात्मा ज्यांच्या बरोबर जेवतो अशी महान विभूती माझ्या समोर उभी आहेत. कोण? तो हरपाल म्हणतो. हरपाल त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि विचारतो, आपण कोण? म्हटले मी नामदेव. नामदेव महाराज म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानेश्वर नाव ऐकलं, झटका बसला हरपालाला. अद्वैत चैतन्याच्या गोष्टी प्रत्यक्ष भगवान पांडुरंग ज्यांच्या बरोबर करतो अशी संत मंडळी माझ्या समोर उभे आहेत. चरणावर नतमस्तक झाला आणि विनंती करू लागला, महाराज तुम्ही इथून पुढे चाललात, चला माझ्या गरीबाच्या घरी चला, पाणी घ्या, चहा घ्या, काय घ्यायचं तर घ्या, आणि मग चला तुमचे पाय माझ्या झोपडीला लागू द्यात. आणि मग नामदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतात, माऊली पुढे कुठेतरी जाऊन प्रसाद घ्यायचा आहे, ह्यांच्याकडे जाऊन घेऊयात. हरपालाला आनंद झाला. ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराजांना घेऊन आपल्या झोपडीकडे पळत पळत आला. पळत आल्यानंतर आपल्या बायकोला अगं ऐकलं का, अगं ऐकलं का, काहीतरी बसायला टाक. आणि मग तिने बसायला टाकल्यानंतर नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज त्यांना बसवलं. पळत पळत घरामध्ये गेला आणि घरामध्ये गेल्यानंतर त्याला पत्नीला विचारतो, काहीतरी पटकनी आण बरं, काहीतरी पाणी घेऊन ये, जेवायला बनव, पाणी घेऊन ये. ती पत्नी बोलू लागली, आत्तापर्यंत तुम्ही जेवढं आणलं होतं तेवढं सगळं संपलेलं आहे, मी काहीच देऊ शकत नाही. अगं काहीतरी बघ, काहीतरी बघ, काहीतरी असेल बघ ना काहीतरी. मग स्वतः ते डबे चापसू लागला. तुम्ही जेवढं आणलं होतं तेवढं सगळं संपलं आणि मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. अगं काहीतरी पहा, काहीतरी पहा, गुळ असेल गुळ घे, पाणी घे. आणि मग गुळ घेतला त्यांनी आणि पाणी घेतलं, पाणी त्यांना दिलं. आणि मी असा जातो आणि असा जाऊन काहीतरी घेऊन येतो. हरपाल निघाला. निघाल्यानंतर पळत पळत आला, दररोजच्या जागेवर उभा राहिला, हातामध्ये कुऱ्हाड घेतली, सज्ज झाला, वाट पाहतोय कोणीतरी येईल, कोणीतरी येईल, कोणीतरी येईल. अंतःकरणामध्ये एक तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले, कोणीच येईना. अंतःकरणामध्ये विचार करतोय, पांडुरंगा, हे विठ्ठला, अरे कोणाला तरी पाठव, कुणाला तरी पाठव. जर तू कुणालाच पाठवलं नाही तर मी काहीच नेऊ शकत नाही. परिणामी ते दोन संत उपवास राहील आणि ते उपवास राहिल्यानंतर ते दुःख मला होईल. देवा कोणाला तरी पाठवा. 1 तास झाले, 2 तास झाले, 3 तास झाले, देवा पांडुरंगा कुणाला तरी पाठवा, कुणाला तरी पाठवा. हाका मारतोय, कुणाला तरी पाठवा. ही हाक कुणी ऐकली? पंढरपूरला पांडुरंगाने ऐकली. हा कुणाला तरी पाठवा म्हणतोय, कुणाला तरी पाठवा म्हणतोय, मीच का जाऊ नये? पांडुरंगाच्या लक्षात आलं, अरे कुणाला पाठवण्यापेक्षा मीच जातो ना. पांडुरंगाने परमात्मरूपी सावकाराचं वेश धारण केला, हातामध्ये अंगठ्या घातल्या बरं का, 5-5, स्वतःच्या कंसात सोन्याच्या, दुसऱ्याने दिलेल्या नाही, सासरवाडीच्या अजिबात नाही. त्या 5-5 अंगठ्या घातल्या, हातामध्ये चेन घातल्या. परमात्मरूपी सावकार, परमात्म्याने वेश बदलला, सावकाराचा वेश घेतला, गाडी सज्ज झाली, टांगा सज्ज झाला, टप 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 त्या खानदेशवाड्याच्या डोंगरामध्ये तो असणारा रथ येऊ लागला. घोड्यांचा टप टप आवाज ऐकला, तो आवाज हरपालाच्या कानावर पडला. सज्ज झाला, कोणीतरी येतंय, कोणीतरी येतंय. आनंदित झाला, कुऱ्हाड सज्ज केली. परमात्मा रूपी सावकार त्या टांग्यामध्ये येत आहे. आणि मग येत आल्यानंतर समोर आला आणि समोर आल्यानंतर टांगा त्या ठिकाणी थांबला. हरपाल गेला, त्या परमात्मा रूपी सावकाराला खाली ओढलं, ओढलं बरं का, खाली कॉलरला धरलं, ओढलं. आणि त्याचे नियम, ओढल्यानंतर पहिला विचारतोय, तुला पंढरपूरचा पांडुरंग माहीत आहे का? आता परमात्मा स्वतः स्वतःला कशाला पाहतोय? परमात्मा भगवान परमात्मा म्हटले नाही नाही पांडुरंग माहीत नाही. दोन गुद्दी दिले महाराज. देवाला कळालं खोटं बोलल्यावर मार खावा लागतो, देवाला सुद्धा कळालं महाराज. आणि मग पंढरपूर माहिती आहे का? पंढरपूर म्हटले नाही नाही पंढरपूर वगैरे काहीच माहीत नाही. होतं नव्हतं सगळं काढलं, उघडं करून सोडलं देवाला महाराज. पळत पळत आला गावामध्ये, बाकीच्यांना मटेरियल दिलं, काही शिधा घेतला, बायकोकडे गेला, पटकनी शिजव. आणि पटकनी शिजवल्यानंतर शिजवण झालं आणि मग हरपालाच्या पत्नीने सांगितलं तयार झालं. मग माऊलींना म्हटले, माऊली नामदेव महाराज घ्या बसून, तोपर्यंत इकडे हे उघडे परब्रह्म. देवाने विचार केला आता होतं नव्हतं सगळं काढून घेतलंय, पण जेवायला जायला काय हरकत आहे. उघडे परमात्मा भगवान परमात्मा हरपालाच्या झोपडीच्या पाडी बाहेर खांबापाशी येऊन उभे राहिले. नामदेव महाराज काहीतरी चिंतन चाललं होतं. ज्ञानेश्वर महाराज हात धुण्यासाठी बाहेर आले आणि त्यांनी पाहिलं प्रत्यक्ष भगवान परमात्मा. आणि मग असा भगवान परमात्मा लांब उभा आहे. नामदेव महाराज म्हणतात, नामदेव महाराज तिकडे पाहिलं का? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माऊली नामदेव महाराज, नामदेव महाराज तिकडे पाहिलं का? नामदेव महाराज म्हटले इकडं तिकडं पाहायला सांगू नका, मला भूक लागलेली, माऊली पटकनी बसा, आपल्याला पुढे जायचे. अहो नामदेव महाराज प्रत्यक्ष परब्रह्म पांडुरंग उभा आहे म्हटले तिथे. आणि मग तोपर्यंतही नामदेव महाराजांचं लक्ष जाईना. आणि मग माऊलीला राहावे ना, माऊली हरपाला हाका मारली, हरपाल इकडे पाहू. हरपाल वाढायची गडबड चालू होती. व हरपाल जवळ आला, काय माऊली हे बाहेर कोण उभं आहे? आणि मग हरपालाने पाहिलं, अरे हे हा हे गिराईक आलं वाटतं. माऊली काय नाही काय नाही, बिगर आमंत्रणाचं गिराईक आहे. आणि मग हरपालाने काय केलं, काठी घेतली आणि काठी घेतल्याच्या नंतर त्या ऊट म्हणून त्याला मारणार. माऊली ताटावरून उठले आणि त्याची काठी धरली आणि हरपाला म्हणतात, हरपाल अरे जपी तपी अनुष्ठानी लोक 12-12 24-24 वर्ष ज्यांच्या स्वप्नात असा भगवान पांडुरंग परमात्मा जात नाही, तो भगवान परमात्मा पांडुरंग परमात्मा तुझ्या समोर तुझ्या दरवाजात आहे. जरा अज्ञानाचं सावट बाजूला कर आणि ज्ञानाच्या डोळ्याने त्यांच्याकडे पहा. परमात्मा रूपी सावकारांनी सावकाराचा वेश टाकून दिला आणि भगवान परमात्मा त्या ठिकाणी अवतारी झाले. राजसकुमार मदनाचा पुतळा आणि प्रत्यक्ष भगवान परमात्म्याची मूर्ती पाहिली. पण हरपालांनी काय केलं माहितीये का? हरपाल उठला, ज्ञानोबरांच्या चरणावर नतमस्तक झाला, नामदेव महाराजांच्या चरणावर नतमस्तक झाला आणि भगवान परमात्म्याच्या पाया पडा. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोड विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
विठाला.